अस्ताव्यस्त पसरलेल्या निर्वात पोकळीत स्वतःला केंद्रस्थानी समजणारा बिनकामाचा सुस्त निर्बुद्ध मठ्ठ बैल आणि मी एक गोमाशी. वसुधैव कुटुंबकमचे वाजलेले 3-13, लोकशाहीच्या उरावर बसलेले हरामखोर राजकीय नेते, लोकशाहीच्या उरावर बसलेले हरामखोर राजकीय नेते, मनोरंजनाची अफू खाऊन जगणारे परीक्षार्थी सुशिक्षित, पोटार्थी बावळट नागरिक आणि सत्ताधाऱ्यांच्या तालावर नाचणारी EVM machine, ईडीच्या नोटिसा, गुलाम निवडणूक आयोग असा सर्वांगीण बट्ट्या बोळ राजरोस. खुंट्याला बांधलेला बैल, बैलाची संस्कृती, बैलाची परंपरा, बैलाच्या अस्मितेचे विषय हजार. <laughs> बैलाने तयार केलेले वर्तुळ, वर्तुळाचा परीघ, वर्तुळाची त्रिज्या, वर्तुळाचा केंद्रबिंदू, केंद्रबिंदूवर खुंटा घट्ट रोवलेला. <laughs> अस्ताव्यस्त पसरलेल्या निर्वात पोकळीत स्वतःला केंद्रस्थानी समजणारा बिनकामाचा सुस्त निर्बुद्ध मठ्ठ बैल आणि मी एक गोमाशी. <laughs> विश्व परिघा बाहेरले, परिघा आतले आणि परिघा वरले. <laughs> विश्व परिघा बाहेरले, परिघा आतले आणि परिघा वरले. विश्व डबक्यातले, विश्व अथांग समुद्रातले, विश्व सुरक्षिततेचे, विश्व बेभरवशाचे, विश्व मिट्ट काळोखातले आणि विश्व प्रकाशाने उजळून निघालेले. विश्व असे विश्व तसे, <laughs> विश्व असे विश्व तसे, विश्व खुंट्याला बांधलेल्या दाव्याला हिसका देऊन पळालेल्या बैलाचे. <laughs> पळाला. <laughs> खुंट्याची बेडी नसलेले विश्व, वर्तुळाची भानगड नसलेले विश्व, केंद्रस्थानी कुणीच नसलेले विश्व. <laughs> अस्ताव्यस्त निर्वात पोकळीत भटकणारा स्वप्नाळू डोळ्यांचा एक सृजनशील बैल आणि मी एक गोमाशी. <laughs> निमूटपणे लग्न करणारी आणि ती टिकवणारी जोडपी, <laughs> निमूटपणे आपापल्या कम्फर्ट झोनमध्ये स्वयंपाक करणाऱ्या स्त्रिया, कामावर जाणारे पुरुष आणि निमूटपणे शाळेत जाणारी मुलं, देवावर विसंबून कानाडोळा करतायत निमूटपणे आपल्या आजूबाजूला घडून गेलेल्या आणि घडणाऱ्या चळवळी बिळवळींकडे आणि क्रांत्या बिंत्यांकडे निमूटपणे कानाडोळा करतायत. टीव्हीच्या स्क्रीनवर उगम पावणारा आणि एकत्र कुटुंब पद्धतीला सुरुंग लावणारा उथळ मनोरंजनाचा धबधबा आणि त्या गढूळ धबधब्याखाली नाहून निघणारे कुटुंबातले म्हातारे, पेन्शनर आणि अक्कल गहाण ठेवून जगणारे बिंडोक तरुण बिरून करतायत स्वतःच्याच हाताने स्वतःच्या कुटुंबाचे तुकडे आणि वाढवतायत त्यांचा TRP निमूटपणे. आणि निमूटपणे करतायत कानाडोळा आपल्या आजूबाजूला घडून गेलेल्या आणि घडणाऱ्या चळवळी बिळवळी आणि क्रांत्या बिंत्यांकडे. <laughs> निमूटपणे करतायत कानाडोळा चळवळी बिळवळी आणि क्रांत्या बिंत्यांकडे. <laughs> वसुधैव कुटुंबकमचे वाजलेले 3-13, लोकशाहीच्या उरावर बसलेले हरामखोर राजकीय नेते, लोकशाहीच्या उरावर बसलेले हरामखोर राजकीय नेते, मनोरंजनाची अफू खाऊन जगणारे परीक्षार्थी सुशिक्षित, पोटार्थी बावळट नागरिक आणि सत्ताधाऱ्यांच्या तालावर नाचणारी EVM machine, ईडीच्या नोटिसा, गुलाम निवडणूक आयोग असा सर्वांगीण बट्ट्या बोळ राजरोस. आणि आपण सोयीस्करपणे करतोय कानाडोळा आपल्या आजूबाजूला घडून गेलेल्या आणि घडणाऱ्या चळवळी बिळवळींकडे आणि क्रांत्या बिंत्यांकडे. <laughs> राजरोसपणे करतोय कानाडोळा आपण आपल्या आजूबाजूला घडून गेलेल्या आणि घडणाऱ्या चळवळी बिळवळींकडे आणि क्रांत्या बिंत्यांकडे. आनंदी आनंद आहे, आनंदी आनंद आहे. बोंबललेली अर्थव्यवस्था, बोंबललेली शिक्षण व्यवस्था, बोंबललेली आरोग्य व्यवस्था आणि बोंबललेली ब्युरोक्रसी. वाळवी लागलेले संसदेचे वासे, लोकशाहीची शेवटची घरघर आणि पेटवली जाते दवंडी हुकुमशहाच्या आगमनाची गावखेड्यात आणि शहरभर. <laughs> निर्बुद्ध उन्मादी उत्साहाची सुनामी उद्या सफाचट करेल सार. पण तरीही तोंडातून निघू पाहणारा ब्र आतल्या आत गिळत आपण सामान्य नागरिक सोयीस्करपणे करतोय कानाडोळा आपल्या आजूबाजूला घडून गेलेल्या आणि घडणाऱ्या चळवळी बिळवळींकडे आणि क्रांत्या बिंत्यांकडे. <laughs> रामायण, महाभारत, बोंबललेलं स्वयंवर, बोंबललेलं लग्न, जात्यावरच्या ओव्या, पिकनिकची दंगल गाणी, दंगल युद्ध, अफवांची बडबड गीते. वृक्षतोड तेव्हाही, वृक्षतोड आताही. खांडववन, लाक्षागृह, बिल्डर लॉबीची अरेरावी आणि आपण सोयीस्करपणे करतोय कानाडोळा आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या आणि घडून गेलेल्या चळवळी बिळवळींकडे आणि क्रांत्या बिंत्यांकडे. सात बाराचा उतारा, याचा त्याचा पाण उतारा, खून मारामाऱ्या, विकासाच्या आड येणाऱ्या माणसांची आणि निसर्गाची कत्तल केली जाते बिनदिक्कतपणे. आणि तरीही आपण मात्र सोयीस्करपणे कानाडोळा करतोय आपल्या आजूबाजूला घडून गेलेल्या आणि घडणाऱ्या चळवळी बिळवळींकडे आणि क्रांत्या बिंत्यांकडे.
निमूटपणे लग्न करणारी आणि ती टिकवणारी जोडपी आपापल्या कम्फर्ट झोन मध्ये स्वयंपाक करणाऱ्या स्त्रिया, शाळेत जाणारी मुलं, कामावर जाणारे पुरुष देवावर विसंबून निवांत झोपलेले असतील एखाद्या रात्री आपापल्या घरट्यात, तेव्हा अचानक आकाशातून सुसाट वेगाने येईल एक अणुबॉम्ब आणि तेव्हा मात्र ते करू शकणार नाहीत सोयीस्करपणे कानाडोळा त्या अणुबॉम्बकडे, जसे ते आयुष्यभर करत आले कानाडोळा आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या आणि घडून गेलेल्या चळवळी बिळवळींकडे आणि क्रांत्या बिंत्यांकडे. पण एका बेसावध क्षणी सुसाट वेगाने शहराच्या दिशेने येणाऱ्या त्या अणुबॉम्बकडे मात्र करू शकणार नाहीयेत ते कानाडोळा. तो म्हणाला त्याला, अर्बन नक्सल्स म्हणजे काय रे भाऊ? तर भाऊ म्हणाला त्याला, माहित नाही मला, आपण कायद्याला विचारू. <laughs> शहरात राहून पर्यावरणाच्या रक्षणार्थ लढा देणारे ते म्हणजे अर्बन नक्सल. भाऊ म्हणाला, माहित नाही मला, आपण कायद्याला विचारू. <laughs> शहरात राहून आदिवासींच्या, शेतकऱ्यांच्या हक्कांविषयी बोलणारे ते म्हणजे अर्बन नक्सल. भाऊ म्हणाला, माहित नाही मला, आपण कायद्याला विचारू.
शहरात राहून जुगार किंवा ऑनलाईन जंगली रमी खेळण्यास नकार देऊन रोजगाराची मागणी करणारे ते अर्बन नक्सल? भाऊ म्हणाला, माहित नाही मला, आपण कायद्याला विचारू. <laughs> शहरात राहून बिल्डर लॉबीच्या मनमानी कारभाराला विरोध करणारे आणि स्वतःच्या मालकीच्या घराचे रक्षण करणारे ते अर्बन नक्सल्स? <laughs> भाऊ म्हणाला, माहित नाही मला, आपण कायद्याला विचारू. <laughs> शहरात राहून सरकारच्या चुकीच्या धोरणांबद्दल लेख, नाटक, सिनेमा, चित्रपट, पथनाट्य इत्यादी लिहून किंवा असलं साहित्य वाचून सरकारच्या चुकांकडे त्यांचं लक्ष वेधणारे ते अर्बन नक्सल्स? भाऊ म्हणाला, माहित नाही मला, आपण कायद्याला विचारू. <laughs> शहरात राहून ढिसाळ आरोग्य व्यवस्था, ढिसाळ शिक्षण व्यवस्था सुधारावी म्हणून उपोषण करणारे ते म्हणजे अर्बन नक्सल? भाऊ म्हणाला, मला माहित नाही, आपण कायद्याला विचारू. <laughs> शहरात राहून भ्रष्टाचार, दंडेलशाही आणि आपल्या मूलभूत हक्कांसाठी शांततेच्या मार्गाने मोर्चा काढणारे, आंदोलन करणारे ते अर्बन नक्सल्स?
भाऊ म्हणाला, माहित नाही मला, आपण कायद्याला विचारू. <laughs> शहरात राहून भौतिक सुखांमध्ये न रमता नागरिकांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडत नवनिर्माण करू पाहणारे ते अर्बन नक्सल्स. भाऊ म्हणाला, मला माहित नाही, आपण कायद्याला विचारू. <laughs> डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान न मानणाऱ्यांना गांधींच्या शांततेच्या मार्गाने समाजवाद, धर्मनिरपेक्षता आणि लोकशाहीचे महत्व पटवून देणारे ते म्हणजे अर्बन नक्सल्स. भाऊ म्हणाला, मला माहित नाही, आपण कायद्याला विचारू. कोणास ठाऊक कसा, पण इतक्यात कायदा चालत तिथे. त्या दोघांना पाहून कायदा त्यांना म्हणाला, काय रे, काय करता इथे? तर ते दोघे म्हणाले कायद्याला, काही नाही, शिळोप्याच्या गप्पा फक्त. <laughs> अशा शिळोप्याच्या गप्पा करणारे ते म्हणजे अर्बन नक्सल्स. काय माहित बुवा आपल्याला तरी, आपणही कायद्यालाच विचारू. <laughs> आई, बायको आणि प्रेयसी या तीन भागात विभागला गेलेला मी गंगा, जमुना आणि सरस्वती तहजीब नखशिखांत बाळगणारा.
आई, बायको आणि प्रेयसी या तीन भागात विभागला गेलेला मी गंगा जमुना सरस्वती तहजीब नखशिखांत बाळगणारा. अकस्मात तू आलीस आयुष्यात आणि एकवटला गेलो मी. होत्याचे नव्हते झाले, माझा मलाच विसर पडला, अवघा रंग एकची झाला. आई होऊन छातीशी कवटाळलेस, बायको होऊन संभोग से समाधी तक नेलेस. तुझ्यातल्या प्रेयसीची तर गोष्टच वेगळी, माझ्यातल्या प्रत्येक बंडखोरीला दाद दिलीस. प्राचीन अर्वाचीन इतिहासाला साक्षी ठेवत माझ्यातल्या अमिबाशी एकरूप झालीस. <laughs> आई, बायको, प्रेयसी या तीन भागात विभागला गेलेला मी गंगा जमुना सरस्वती तहजीब बाळगणारा, आणि अकस्मात तू आलीस. <laughs> कबाड, भंगार, कधी काळी नव्या कोऱ्या करकरीत असणाऱ्या सगळ्याच गोष्टी जातात हळूहळू कबाडखान्यात, भंगारात. <laughs> आपल्या डोळ्यां देखत भंगारात विकली जाते आपल्या लहानपणी आपल्या पहिल्या वाढदिवसाला मिळालेली सायकल, आपल्याकडे असलेली बरीचशी ढीगभर खेळणी, आपला पाळणा, बागेतली घसरगुंडी आणि बरंच काही, सगळं भंगारात विकलं जातं. <laughs> हळूहळू सगळं कबाडखान्यात, भंगारात जात.
आणि मग हळूहळू निकालात निघतात आपल्या शाळेतले आपल्या आवडीचे वर्ग शिक्षक, त्यांनी शिकवलेली मूल्य आणि बरंच काही. सगळं भंगारात कबाडखान्यात जातं हळूहळू. लहानपणी नव कोर करकरीत वाटणार सारं काही पुढल्या प्रवासात हळूहळू भंगारात का टाकलं जातं? का टाकला जातो प्रत्येक गोड क्षण भूतकाळातला भंगारात? त्याला सगळं भंगारात कबाडखान्यात जातं. चायला भंगारवाल्यांना अपेक्षित असलेलंच देतोय का आपण भंगारात? आणि करतोय स्वतःला रिते निकामी बथड आणि जगतोय भुसा भरलेला देह घेऊन त्यांच्या शिकारीची साक्ष देत. शाळेला काय उपयोग आहे आयुष्याचा जर सगळंच कबाडखान्यात भंगारात जाणार असेल तर? त्या दिवशी कबाडखान्यात दिसले मला संत ज्ञानेश्वर, तुकाराम महाराज, बसवेश्वर अण्णा, गाडगे महाराज, साने गुरुजी आणि अख्खी संत परंपरा. 450 वर्षांपूर्वी सुरू झालेल्या वैज्ञानिक परंपरेसकट सगळे कबाडखान्यात दिसले. तर हे दृश्य दाखवत आमचा टुरिस्ट गाईड काय म्हणतोय, चला चला इथे जास्त वेळ रेंगाळायचे नाही, हे अनडिस्पोजल मटेरियल मानवी आयुष्याला घातक आहे म्हणे, घातक. आणि असा आपल्या सरकारचा GR आहे. <laughs> सरकारचा GR आहे.
सरकारला नकोय संत साहित्य, वैज्ञानिक परंपरा.